या ठिकाणी आत्ताच्या घडीची सर्वात मोठी ब्रेकिंग न्यूज हाती येत आहे. कळवण तालुक्यातील विरशेत गावात काल सायंकाळी पाच ते सहा वाजेच्या दरम्यान अचानक आलेल्या विजेच्या कडकडाटासह वादळी वाऱ्याने व पावसाने धुमाकूळ घातले आहे. पावसाने शेतकऱ्यांचे जनजीवन विस्कळीत केले आहे, तर कुणाच्या घराचे पत्रे तर कुणाचे कौलं वाऱ्याने उडवून दिले आहेत, तर काही शेतकऱ्यांचे कांद्याचे देखील मोठ्या प्रमाणात नुकसान झाले आहे. गावातील ग्रामदैवत असलेले हनुमान मंदिराचे देखील पूर्णतः पत्र्याचा साठा उपटून फेकल्याचे दृश्य या ठिकाणी आपण बघत आहोत. या ठिकाणी महावितरणाचे विद्युत पोल देखील वादळी वाऱ्याने तोडून मोडून टाकल्याने गावातील वीज पुरवठा कालपासून ठप्प झालेला आहे.
जेवण का केलं नाही?
नागरिकांचा कोणाशीही संपर्क झालेला नाही नाही उद्ध्वस्त झालेले कुटुंब कालपासून या ठिकाणी उपाशी आहेत व काही नागरिकांच्या डोळ्यातून अश्रू अनावर देखील या ठिकाणी झालेले आहेत.
पंचनामा झाला का तुमचा? कांद्याचा पंचनामा झाला का?
एवढी आपत्ती येऊनही कुठल्याही लोकप्रतिनिधीने अद्याप तरी गावाला भेट अथवा दिलासा दिला गेलेला नाही.
कांद्याचा काय नाही,
मोठी शोकांतिका म्हणावी लागेल.
कांद्याचा पंचनामा का नाही झाला?
नागरिकांच्या माहितीनुसार या ठिकाणी मोठी या ठिकाणी
काय सांगितलं तुम्ही? कांदे भिजले असं सांगितलं होतं का संबंधित अधिकारी?
दुर्घटना टळलेली आहे, जीवितहानी कुठ झालेली नाही आणि अद्याप तरी कुठल्याही प्रकारे लोकप्रतिनिधींनी गावाला भेट दिलेली नाही किंवा उद्ध्वस्त झालेले जे काही कुटुंब आहेत त्यांना दिलासा दिला गेलेला नाही.
काय सांगितलं त्यांनी? काय काय उत्तर काय केलं
आपण बघू शकता सर्वात मोठी ब्रेकिंग न्यूज या ठिकाणी विरशेत आप्पापाडामधून आपण बघत आहोत.
तुम्ही? कांदे हे भिजलेले कांदे त्यांनी बघितले का तुम्ही?
नुकसान आहे ना, पाऊस पडला मग ते स्वयंपाक सुद्धा केलं नाही ना, उपाशीच ना मग आम्ही.
नुकसान झाली तर काय? हा नाही ना, तसं तसंच राहिलो आम्ही.
उपाशीच आहेत त्या.
हो.
मग
हा,
इथं विषय असा आला की आता ह्या घरात तर राहायला जागा नाही, त्यांच्या घरी लहान लहान बाळ आहेत.
मग लहान बाळा
त्याच्यानंतर विषय असा आहे का त्यांना खायला सुद्धा चूल पेटवायला जागा नाही. मी तहसीलदाराला
नुकसान भरपाई पाहिजे.
हा,
हा आम्हाला दुसरा
ते तात्काळ पाहिजे
मग
काय नको.
म्हणा, तात्काळ पाहिजे
आता कवले कुठून आणायचे?
कवला कुठून आणायचे, पत्रा कुठून
म्हणा,
त्याला पैसे पाहिजे ना आणायला.
आणायचे, पैसे पाहिजे ना आम्हाला.
तात्काळ पाहिजे म्हणा.
का काही
परिस्थिती म्हणजे येरण्याला पहिले माणसाला सुद्धा हेरायचं
तात्काळ पाहिजे आता आम्हाला.
आजी काय सांगाल, तुमचं देखील चूल, तुमचं जे
नाही. हा,
तिकडे पाय
काही चूल आहे,
पळापळी झाली होती.
हे बोल बोल गावठीत बोल काय.
तुमचं जे
कुठं
लहान लेकरू हाय बाई ना, अशी घिपळाला गय तर डायरेक्ट गळाला दोरखंड मै.
ती पोराने तर डोकाच फुटणार ना, कडे पळाना.
मग मानला दोरखंड पिळाट आहे ना, तो तिसरा पुऱ्या धमारी घ्या तो तो लहान जीव काढा बाहवली मै.
मग ते लहान जीव.
सकाळी फोन केला तर सकाळी बोलायला लागले की मी तलाठीला.
म्हणजे अतिशय भयानक परिस्थिती होती या ठिकाणी त्यावेळेस.
मग
चाफापाडा या ठिकाणी आणि काल सायंकाळी पाच साडेपाच वाजेच्या दरम्यान जो अवकाळी पाऊस झाला, इतका भयानक पाऊस होता का तो या गावामध्ये प्रचंड प्रमाणात मोठ्या प्रमाणात नुकसान झालेलं आपण बघू शकतो.
म्हणजे पुरा आंधळ टाईटा किती जनावरांनी.
का या ठिकाणी यांचं ग्रामदैवत मारुती मंदिर आहे, ते त्याचं सुद्धा पूर्णपणे नुकसान झालेलं आहे. त्याचप्रमाणे गावातील मोठ्या प्रमाणात जे कौलारी घरं असतात, संपूर्ण कौलारी घरं उद्ध्वस्त, म्हणजे पंच्याहत्तर टक्का घरात घरावरचे प कौलं उडवलेले आहेत. आणि तिथून नाही तर जे महावितरणचं जो सातत्याने महावितरणवरती जी टीका केली जाते, आज आपल्याला प्रत्यक्ष इथं बघण्यास मिळालेलं आहे. का आपण बघू शकतो का महावितरणचा पोल देखील.
त्याच्यामध्ये आता चाफापाडा येथे हनुमान मंदिर पण पूर्ण उडवलं, मी बघितलं आहे. त्याच्यानंतर असे जवळजवळ तीस पस्तीस घरं उडवली आहेत. अत्यंत असं नुकसान झालेलं आहे. आता त्या काही काही लोकांना तर राहायला जागा नाही.
शासनाची जी काही टीम आहे ती पंचनाम्याला अद्याप तुमच्या गावापर्यंत पोहोचली आहे का?
हा, पोचली, पण ते आत्ता लेट पोचली एकदम आणि अत्यंत नुकसान अं, श- श- म्हणजे घरकुलाचं. आता हे मंदिर बघितलं तुम्ही, काही नुकसान झालेलं आहे आणि आम्ही एवढं रात्री सुद्धा
वाजता वादळ आले, पूर्ण म्हणजे मंदिर घराचे हे कौलं उडवले, पत्रे उडवले. त्याची आम्हाला काहीतरी भरपाई पाहिजे. म्हणजे हा हा शासनाची भरपाई पाहिजे.
शासनाची भरपाई तुम्हाला पाहिजे.
थोडी शासनाने शासनाने पण मदत के- करायला पाहिजे, कारण की जो आमच्या घरात जो अन्न होता तो पण भिजून गेला पाण्याने.